तारा माऊली सामाजिक संस्था आयोजित जनकल्याणार्थ सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिल्या दिवशी Rotary Club of Thane East व विरुंगळा ज्येष्ठ नागरिक संघटना ठाणे पूर्व यांच्या वतीने कराओके स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत सहभागी झालेल्या गायकांनी आपल्या सुमधुर आवाजात गाणी गाऊन उपस्थित प्रेक्षकांना खिळवून ठेवले होते. सहभागी स्पर्धकांना सन्मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन यावेळी सन्मानित करण्यात आले. तारा माऊली सामाजिक संस्थेच्या वतीने दहा दिवस वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहे. तरी सगळ्यांनी ह्या उपक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती तारा माऊली सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व माजी नगरसेवक भरत चव्हाण तसेच युवा नेतृत्व अशी जनसामान्यात ओळख असलेल्या ओमकार चव्हाण यांनी केली आहे.
खूप छान. चला तिथे थोडं थांबायचं आहे, आपल्याला प्रशस्तीपत्रक देणार आहे. शारदा शिंदेजी येणार आहे आणि त्याच्या पाठून शिवाजी पिंगळेजी आहे, सिरियल नंबर सहा. आता येणार आहे सिरियल नंबर पाच, बलमा मालिना. शारदाजी येऊन गाणार आहेत बलमा मालिना, लता दिदींनी गायलेलं थोडंसं क्लासिकल ढंगावर गाणं गाणं. शारदाजी, आपल्याला शुभेच्छा. सिरियल नंबर पाच.
घूंघट डारो नैन चुराऊं, घबराहट में राह न पाऊं। वो बाका रसिया मतवाला, वो बाका रसिया मतवाला, सुने न मोरी अपनी कहे बलमा माने ना, मेरी चुप ना रहे.
प्रत्येक स्पर्धा ह्याच्या पाठीमागचा स्पर्धक आहे शिवाजी पिंगळे, गोरी तेरा. कल्पना महाजनजी, सिरियल नंबर सात.
मला वाटतं जितेंद्रजी आपल्या शुभेच्छा पुढे आहे. नंबर आठ नंबर, सिरियल नंबर आठ, जितेंद्र म्हात्रे.
मैं तुमको अक्सर देखा, आज मुजस्सिम सामने आया. काम तो पूछो, चाहे फिर न मिलना, अरे चाहे फिर न मिलना.
राधा ना बोले ना बोले ना बोले रे च्या आझाद सिनेमातील संगीतकार वसंत देसाई. शंकर जयकिशन आणि पुन्हा शंकर जयकिशन.
सेवकतर्फे न्यू कॉलनी भाजी मार्केट मुंबईकरांतर्फे हे विसवं वर्ष आहे.
लता बक्षीशी आपण उभे असता ताबडतोब आपल्या
आज आपण बघाल, आज दत्त जयंती आहे.
सिरियल नंबर सिरियल पुढचं गाणं घेतोय.
आज सर्व भाविक सर्व दत्त मंदिरात असो, आज आपल्या भागामधले बी लोक दत्ताची पूजा करून आज मातेची पूजा करायला येतात आहे.
सिरियल नंबर दहा, रामदास विश्वासराव, नीले गगन की तले.
आणि आज हे नवचंडीचं हवन आजपासून सुरू झालेलं आहे. यामध्ये आज आमच्या स्थानिक नागरिकांना आम्ही स्टेज दिलेला आहे आणि त्यांचे सर्व मनो जे गायक गायक आहेत त्या सर्वांचा आम्ही या स्टेजवरनं सत्कार केला जातो.
क्या बात है! संगीतकार अमराज तुमचं गाणं. रामदास विश्वासराव, सिरियल नंबर दहा,
त्याचप्रमाणे आम्ही नवदुर्गा ज्या महिला भगिनी आहेत, ज्यांनी सर्व क्षेत्रामध्ये काम केलंय, मग सफाई कामगार असो, डॉक्टर असो, अजून विविध क्षेत्रामध्ये काम केलं आहे, डॉग प्राणी असो, त्यांचे प्रेम प्रेमी असो, डॉग प्रेमी, असे बरेच आहेत की जे नवदुर्गामध्ये आम्ही त्या महिला भगिनींना आमंत्रित करून आज ओंकार असो, डॉक्टर सोनल असो, या आमची टीम सर्व असेल तारा माऊली सामाजिक सेवा संस्थेची, हे आम्ही कार्यक्रम आयोजित करत असताना आम्हाला मार्गदर्शन म्हणून संजयजी केरकर साहेब, निरंजन डावकर साहेब, संदीपजी लेले साहेब आणि आमचे सर्व जे आहेत भारतीय जनता पार्टीची टीम यांचं सर्वांचं सहकार्य लाभलं.
आपलं स्वागत आहे रामदासजी. गाणं झाल्यानंतर माई बहिणीचं गाणं झाल्यानंतर एक प्रशस्तीपत्र घ्यायचं आणि महेंद्र कपूरजींनी गाऊन अजरामर केलेलं असं गाणं नीले गगन की तले.
का मार्गशीर्ष महीने इतना सुंदर अनुष्ठान हो रहा है. आज बीसवां साल है, बीस साल से अनुष्ठान हो रहा है. और गीता में भगवान ने कहा, मासा नाम मार्गशीर्षो हम, महीनों में मार्गशीर्ष हूँ. आज गुरुवार दिन है, महालक्ष्मी का दिन है और जन कल्याणार्थ, विश्व कल्याणार्थ इतना ये कार्यक्रम हो रहा है. यहाँ आने से लोगों को सुख शांति मिलती है, प्रसन्नता मिलती है, कष्ट दूर होते हैं. माँ भगवती मनोकामना पूर्ण करती है. हमारे यज्ञ के आयोजक भरत जी चौहान, ओमकार चौहान, सोनल, पूरा परिवार तारा माऊली, इतना सुंदर कार्यक्रम होता है. जन कल्याण, विश्व कल्याण, सभी के कल्याण के लिए भगवती का अनुष्ठान है. यहाँ सभी लोग आए, सभी सनातनी आए, सभी भगवती का आशीर्वाद लें.